श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, swamisevekari असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्कीच व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा अनुभव हा खूप म्हणजे खूप छान आहे की साक्षात स्वामींनी या ताईंना दर्शन देऊन त्यांच्यावरचं संकट टळलेलं आहे. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हालाही समजेल की स्वामी कशा रूपामध्ये आपल्याला साक्षात दर्शन देतात. तर ह्या ताई रुपाली ताईंचा हा अनुभव आहे, त्या जळगाववरून आहेत. त्या ताई म्हणतात की साक्षात जे गुरुमाऊली आपल्याला सेवा देतात, नित्यसेवा, ती आम्ही घरीच जमेल तशी करत असतो. तर आमच्यासारख्या सामान्य लोकांच्या तुटपुंज्या सेवेला स्वामी महाराज एवढ्या तातडीने धावून आले की स्वामी महाराज आजही जो प्रसंग आठवला तो प्रसंग आठवला तरी अंगावर शहारे येतात. उन्हाळ्याचे दिवस होते. माझे पती व सासूबाई दिंडोरी दरबारात रात्र सेवेसाठी गेले होते. तर घरी मी, माझे सासरे व मी, माझा पाच वर्षाचा मुलगा इतकेच जण होते. रात्र एक ते दीडच्या दरम्यान जेव्हा दिंडोरी दरबारात भैरवचंडी याग सुरू होता त्याचवेळी इकडे आमच्या घरी चोरी करायला एक चोर आलेला होता. दरवाजाची कडी वाजली म्हणून मला किंचित जाग आली. वाटले पाणी पिण्यासाठी माझे सासरे जागे झाले असावेत, परंतु ते सासरे नव्हते तर तर तो एक चोर होता. त्याने माझे हातपाय व तोंड एका साडीने बांधून घरातील कपाट उघडले होते आणि कपाटाच्या लॉकरला हात लावला तोच घरात ईशान्य कोपऱ्यात एक प्रकाश चमकला आणि त्या प्रकाशात त्या चोराला काय दिसले मला माहीत नाही, पण त्याच क्षणी तो चोर चोरी न करता तात्काळ निघून गेला. मी आश्चर्याने त्या प्रकाशाकडे बघितले तर तेथे स्वामी महाराजांची अज आजान बाहू असे रूप दिसले. महाराजांनी एक नजर माझ्या हाताकडे टाकताच साडीने बांधलेल्या गाठी सैल झाल्या. मी त्या बंधनातून मुक्त होऊन स्वामी महाराजांना शरण गेले. येथे एक सांगावेसे वाटते की या अनुभवावरून किंवा या अनुभवापूर्वी माझ्या मनात स्वामी सेवेविषयी विशेष भाव नव्हता, विश्वास नव्हता. परंतु स्वामी महाराजांनी त्यांच्या अगाध शक्तीतून या अनुभवातून मला त्यांची निष्ठावान सेवेकरी बनवले. आमच्या घरातील एकही पैसा, दागिना चोरीला गेला नाही. ही घटना घडण्याच्या अगोदर त्याच रात्री परमपूज्य गुरुमाऊलींनी दिंडोरी दरबारात सांगितले की तुम्ही प्रत्यक्ष परब्रह्माच्या सानिध्यात सेवेला आलेले आहात. घरची काळजी अजिबात करू नका. प्रत्यक्ष स्वामी महाराज तुमचे व तुमच्या घराचे रक्षण करतील. या अनुभवावरून समजले की गुरुमाऊली त्रिकाल ज्ञानी असून भूत, भविष्य, वर्तमान सर्व सांगतात.
अशा प्रकारे एक फार मोठा अनुभव सेवेने व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आम्हाला लाभला. तर बघा स्वामी भक्तांनो, या रुपालीताईंच्या अनुभवावरून तुम्हाला एक गोष्ट समजली असेल की आपण जी सेवा करतो किंवा जी दरबार दिंडोरी दरबारात परमपूज्य गुरुमाऊली जी सेवा सांगतात त्या सेवेने ते जे बोलतात की त्यांनी ह्या ताईंना सरळ सांगितलं होतं की प्रत्यक्ष तुम्ही परब्रह्माच्या दरबारात बसलेले आहात, सेवा करता आहात. मग तुमचं चित्त जरी विचलित झालं तरी पण तुम्ही तिकडं म्हणजे आता समजा तुम्हाला घरची काळजी लागली असेल, इथे दरबारात बसूनही तुम्हाला जर घरची काळजी लागली तर ती घरची काळजी करू नका, कारण साक्षात तुमची घरची काळजी करायला स्वामी समर्थ आहेत. आणि तिथे ज्यांना दिंड म्हणजे दिंडोरी दरबारामध्ये ज्यांना सेवा मिळते ते सेवा केल्याच्या नंतर अनुभव हा शंभर टक्के असतो, त्यांचा प्रश्न शंभर टक्के मार्गी लागलेला असतो, या अनुभवावरून दिसते. ह्या ताईंच्या घरामध्ये अक्षरशः चोरी करणारा चोर आलेला होता आणि तो जेव्हा त्या ताईंचं साडीने तोंड बांधून वगैरे चोरी करायला कपाट उघडलं आणि तेवढ्यात स्वामींनी स म्हणजे त्यांना काय वाटलं काय माहिती, त्या चोराला तो आपोआप निघून गेला. आणि ताईंना आश्चर्य वाटायचं की असं का झालं म्हणून त्यांनी बघितलं कोपऱ्यामध्ये तर तिथे स्वामी समर्थ महाराज साक्षात प्रकाशमान झाले होते. म्हणजे प्रकाशाच्या उजेडात त्यांनी स्वामींनी त्या ताईंना दर्शन दिलं होतं आणि त्या उजेडामुळेच कदाचित तो चोर निघून गेला असेल, स्वामींमुळेच तो चोर निघून गेला. आणि त्या ताईंना ज्या साडीने बांधलं होतं त्या साडीच्या गाठीसुद्धा स्वामींनी सोडवल्या. फक्त स्वामीमय दृष्टी, स्वामींनी त्यांच्याकडे पाहिलं ते स्वामीमय दृष्टीने आणि तेवढ्यात त्या गाठी सैल झाल्या आणि ताई सुटल्या. म्हणजे बघा खरंच खूप अंगावर शहारे येतात खरंच हा अनुभव ऐकून की हे साक्षात असं होतं का? हे प्रत्येकाच्या मनामध्ये असे प्रश्न असतील की खरंच असं होत असेल का की स्वामी येतात, ह्या सगळ्या गोष्टी घडतात, बरोबर. सगळं स्वामी भक्तांच्या मनामध्ये किंवा जे नवीन swamisevekari असतील त्यांच्या मनामध्ये पण ह्या गोष्टी येत असतील की खरंच स्वामी आहेत का, किंवा स्वामी अशा गोष्टी घडून आणतात का, स्वामी लीला दाखवतात का, स्वामींचे अनुभव येतात का. तर त्यांच्यासाठी माझं एकच सांगणं आहे की हा सत्य अनुभव आहे आणि हे खरंच सत्य घडलेलं आहे त्या ताईंसोबत, की हे म्हणजे जे घडणारं नव्हतं कधी, की त्या ताईंना असं वाटायचं आता चोर आला म्हणजे माझं सगळं लुटून नेलं, पण नाही, तुम्ही साक्षात स्वामी नेहमी म्हणतात जो माझी सेवा करतो त्याचं रक्षण करण्याचं किंवा त्याची आयुष्याची नौका म म्हणजे माझ्या हातात दिलेली आहे, तर आयुष्याचं योगक्षम मी स्वतः चालवत असतो, तर मग मी तुम्हाला संकटात कसं ठेवेल, असं साक्षात आपल्याला स्वामी सांगत असतात. आणि त्याच ताई स्वामींची नित्यसेवा करायच्या, स्वामींची जशी जमेल तशी सेवा करायच्या आणि त्या सेवेमुळे त्या ताई संकटातून वाचल्या. आणि त्या ताईंचं म्हणजे जेवढं काही घरातलं धन म्हणा किंवा काही मारहाण म्हणा केली असती, त्या संकटातून त्या ताईंना फक्त आणि फक्त स्वामींनी वाचवलेलं आहे. आपण नेहमी म्हणतो की स्वामी, आपण स्वामींवर शंका घेतो की मी सेवा करते सेवा करते तरी स्वामी मला काहीच अनुभव देत नाहीत, मला काहीच प्रचिती येत नाही. पण असं नसतं. तुम्ही जेव्हा घोर संकटामध्ये, मोठ्या संकटामध्ये गुंतलेले असता तेव्हा कोणीच मदतीला येत नाही, कोणताच माणूस मदतीला येत नाही. तो फक्त येतात ते आपले स्वामी समर्थ महाराज. मग ते कुठल्याही रूपामध्ये असू द्या, त्यांना काही दार उघडं असलं, खिडकी उघडं असले म्हणून तिथूनच येतात असं नाही आहे. ते कुठूनही प्रकट होतात, कुठूनही प्रकट होतात. त्यांना शंभर दरवाजे उघडे आहेत, ते कुठूनही प्रकट होतात आणि आपल्याला त्या संकटातून वाचवतात म्हणजे वाचवतात. हे त्रिवार सत्य आहे. तर ह्या ताईंचा हा छोटासा अनुभव होता. तर रुपाली ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन.